Ambernathच्या लोकनगरी रस्त्यावर एका टेम्पोनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन दुचाकींना धडक दिली आहे. चालकाला डुलकी लागल्यानं हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. लोकनगरीकडून MIDCकडे जाणाऱ्या रस्त्यावर SR petrol पंपासमोर आज संध्याकाळी हा अपघात झाला. एक मालवाहू टेम्पो MIDCच्या दिशेनं निघालेला असताना SR petrol पंपासमोरील अनधिकृत गाळ्यांमध्ये आलेल्या ग्राहकांच्या दुचाकी रस्त्याच्या कडेला उभ्या करून ठेवण्यात आल्या होत्या. या दुचाकींना टेम्पोनं धडक दिली. यात कुणालाही इजा झालेली नसली तरीही तिन्ही वाहनांचं मात्र नुकसान झालंय. याबाबत पोलीस ठाण्यात अद्याप कोणतीही तक्रार करण्यात आलेली नाही. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.